हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी चिक्की बनवून रेडी झालेली आहे. जशी बाहेर मिळते दुकानामध्ये तशी सेम होते, एकदम कडक खुसखुशीत, जशी आपल्याला हवे तशी आपण बनवू शकतो. तर सगळ्यात आधी साहित्य बघायचं आहे आणि खूप कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर साहित्य लागणार आहेत आपल्याला थोडं फक्त शेंगदाणे आणि गूळ आणि थोडंसं तूप. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. तर ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेत त्याच वाटीनं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गूळ घेताना बारीक असा खिसून घ्यायचा आहे थोडा, म्हणजे आपल्याला प्रमाण व्यवस्थित कळेल. गूळ पण त्या वाटीनंच भरून घ्यायचा आहे. आणि शेंगदाणे एकदम खरपूस गॅस मीडियम करून भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम खुसखुशीत अशी आपली चिक्की बनणार. तर शेंगदाणे भाजून झालेत, शेंगदाणे थोडेसे थंड होऊ देऊयात आता. आणि शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सर जारमध्ये टाकून एकदम जास्त बारीक नाही, थोडंसं एकदम हलकंसं मिक्सर चालवायचं आहे, बंद चालू बंद चालू करून घ्यायचं आहे बघा, जास्त फिरवायचे नाही आहेत कारण आपल्याला जाडसर असं सारण ठेवायचं आहे. बघू शकताय तुम्ही काय काय अर्धे अर्धे शेंगदाणे आहेत त्याच्यामध्ये. आणि आता तूप लागणार आहे, फक्त दोन चमच तूप घ्यायचं आहे आपल्याला. दोन चमच तूप टाकून घेतलं आहे आणि गुळाला मी खिसून घेतलेला आहे, त्याच वाटीनं गूळ घेत आहे. आता पाक बनवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांमध्ये पाक होतो, जास्त वेळ लागत नाही. गूळ मेल्ट होतोय. आता गूळ गूळ मेल्ट होतोय, त्याला हलवत राहायचं आहे मधात मधात. तोपर्यंत आपण पोळपाटला थोडंसं तूप आणि लाटण्याला पण दोन्हीकडे पण लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण चिक्की टाकू ते तेव्हा चिटकणार नाही त्याला. तर बघू शकताय पाक झालाय आपला एकदम छान. आता पाकाला आपण थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघूया. आपण जे चॉकलेट खातो, गोळी जी असते कँडी, तर जर तशी गोळी झाली त्याची आणि असा पाण्यामध्ये टाकून बघायचं, डिशमध्ये आवाज येतो म्हणजे आपला पाक झालेला आहे. बघू शकताय. तर आता त्याच्यामध्ये आपण सारण टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट जे आपण बनवलंय ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. बऱ्याच वेळेस एखाद्या वेळेस गुळामध्ये पण किंवा थोडंसं पातळ वगैरे झालं असं वाटलं तर शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्त टाकायचं आणि सैल वाटलं तर कमी टाकायचं. पण मी सांगितलं त्या अंदाजानं तुम्ही जर परफेक्ट घेतलं तर परफेक्ट होणार. एक एक वाटीचा अंदाजा सांगितला आहे मी. तर आता घट्टसर सारण झाले, गॅस बंद करून घ्यायचं आहे. लगेच सारण आपण थंड होण्याच्या आधी टाकून घ्यायचं आहे. मी काही ड्रायफ्रूट टाकत आहे, पिस्ता टाकलेत, खायला पण छान लागतात आणि दिसायला पण छान दिसतात.
गरम असतानाच पटकन आपण टाकून घ्यायचं आहे आणि त्याला लाटून पण घ्यायचं आहे, नाहीतर ते लगेच जाम होते चिक्की. आपल्याला जसा आकार हवा आहे तसा द्यायचा आहे. जसं की आपल्याला जाड चिक्की हवी आहे, पातळ हवी आहे, तसं आपण लाटून घ्यायचं आहे याला. वरतून पण थोडेसे पिस्ता टाकूया. तर बघा लाटून झाले, जास्त जाड पण नाही, मीडियम अशी मी चिक्की ठेवली आहे. आणि आता थोडंसं साईडनं पण गरम असतानाच थोडंसं प्रेस करून घेऊया, म्हणजे बाजूनं पण एकदम परफेक्ट होणार. चौकोनी असं करून घेऊया, म्हणजे पीस व्यवस्थित निघतील चिक्कीचे. आणि ती हलकीशी कोमट झाली आहे, जास्त गरम नाही आहे, त्याचा आकार लगेच होतो. आता वरतून थोडंसं परत लाटणं फिरून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे, जसे आपल्याला हवे तसे छोटे मोठे. थंड झाल्याच्या नंतर होत नाही. तर बघा छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत मी. सुरीला चिटकलं तर थोडंसं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित होतं ते. आता बघू शकता याला आपण थोडंसं दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे, लगेच काढलं तर निघत नाही आणि व्यवस्थित चिक चिटकून पण बसते आणि त्याचे पीस पण व्यवस्थित होत नाहीत. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि काढायचं. आता मी याला थंड झाल्याच्या नंतर काढत आहे. एकदम छान व्यवस्थित निघतात बघा, बघू शकताय तुम्ही. आणि दोन्ही बाजून आपण पिस्ता लावलाय तर एकदम छान पण दिसते. तर एकदम भारी अशी आपली चिक्की रेडी झालेली आहे. मी तुम्हाला तोडून पण दाखवते बघा. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.